राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक, आद्य सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे जन्मतःच प्रखर देशभक्त आणि प्रथम श्रेणीचे क्रांतिकारक होते. युगांतर आणि अनुशीलन समिती या प्रमुख क्रांतिकारी संघटनांमध्ये डॉक्टर पांडुरंग खानखोजे, अरविंदजी, वरींद्र घोष, त्रैलोक्यनाथ चक्रवर्ती इत्यादींचे ते सहकारी होते. त्यावेळी स्वातंत्र्य चळवळीचे व्यासपीठ हे काँग्रेस होतं. त्यातही डॉक्टरांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. 1921 आणि 1930च्या सत्याग्रहात भाग घेतल्याबद्दल त्यांना तुरुंगवासाची शिक्षाही झाली होती. 1925मध्ये विजयादशमीला संघाची स्थापना करताना डॉक्टर हेडगेवारांचे उद्दिष्ट हे केवळ राष्ट्रीय स्वातंत्र्य हेच होतं. संघाच्या स्वयंसेवकांना देण्यात आलेल्या प्रतिज्ञेमध्येही राष्ट्राला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी तन मन धन आणि प्रामाणिकपणाने प्रयत्न करण्याची प्रतिज्ञा होती. संघाच्या स्थापनेनंतर लगेचच स्वयंसेवकांनी स्वातंत्र्य लढ्यात आपली भूमिका बजावण्यास कशाप्रकारे सुरुवात केली हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आर्य पाटील. 1926 ते 27 मध्ये नागपूर आणि परिसरात संघ पोहोचला होता. तेव्हा प्रसिद्ध क्रांतिकारक राजगुरू हे नागपुरातील भोसले वेधशाळेत शिकत असताना स्वयंसेवक झाले. त्याचवेळी भगतसिंग यांनी नागपुरात डॉक्टर हेडगेवारांची भेट घेतली. डिसेंबर 1928 मध्ये या क्रांतिकारकांनी लाला लजपतराय यांच्या हत्येचा बदला घेऊन पोलीस व्हाईस कॅप्टन सॉन्डर्सचा वध केला आणि लाहोरहून सुखरूप परतले. 1928मध्ये सरदार पटेल यांचे मोठे बंधू विठ्ठलभाई पटेल विजयादशमीच्या उत्सवाला हे उपस्थित होते. पुढच्या वर्षी 1929मध्ये मदन मोहन मालवीय यांनी सुद्धा या महोत्सवाला उपस्थिती राहून संघाला आशीर्वाद दिला होता. स्वातंत्र्य लढ्यातील अनेक मान्यवरांचे तेव्हा संघाशी सौहार्दपूर्ण संबंध होते. डॉक्टर हेडगेवार यांनी 1920मध्ये नागपूर येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा प्रस्ताव मांडला होता, परंतु तो मंजूर झाला नाही. 1930मध्ये काँग्रेसने हे उद्दिष्ट मान्य केल्याने डॉक्टर हेडगेवारांनी संघाच्या सर्व शाखांना परिपत्रक पाठवून 26 जानेवारी 1930 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता राष्ट्रध्वजाला वंदन करण्याबाबत माहिती दिली व स्वातंत्र्याची संकल्पना आणि गरज या विषयांवर बौद्धिक देण्यास सांगितलं होतं. जुलै 1930मध्ये सत्याग्रहासाठी यवतमाळला जात असताना पुसद नावाच्या ठिकाणी झालेल्या जाहीर सभेत डॉक्टर हेडगेवारांनी केलेल्या भाषणाने संघाची स्वातंत्र्य लढ्यातील दृष्टी ही स्पष्ट झाली. ते म्हणाले होते की स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इंग्रजांचे बूट पॉलिश करण्यापासून ते त्यांच्या पायातले बूट काढून त्यांच्याच डोक्यात रक्त सांडण्यापर्यंतचे सर्व मार्ग हे आपले स्वातंत्र्य मिळवण्याचे साधन असू शकतात. मला एवढंच माहीत आहे की आपल्याला देश स्वतंत्र करायचा आहे.
डॉक्टरांसोबत आलेल्या सत्याग्रही गटात अप्पाजी जोशी, दादाराव परमार्थ इत्यादी 12 स्वयंसेवकांचाही समावेश होता. संघासंबंधी गुप्तचर विभागाच्या अहवालाच्या आधारे मध्य भारत सरकारने 15 डिसेंबर 1932 रोजी सरकारी कर्मचाऱ्यांना संघात सहभागी होण्यास बंदी घातली होती. डॉक्टर हेडगेवारांच्या निधनानंतर 5 ऑगस्ट 1940 रोजी तत्कालीन सरकारने भारतीय सुरक्षा कायद्याच्या कलम 56 आणि 58 अंतर्गत संपूर्ण देशात संघाच्या लष्करी गणवेशावर आणि प्रशिक्षणावरही बंदी घातली होती. संघाच्या स्वयंसेवकांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारत छोडो आंदोलनातही सक्रिय भूमिका बजावली होती. नागपूरजवळील रामटेकचे तत्कालीन शहर कार्यकारिणी रमाकांत केशव देशपांडे तथा बाळासाहेब देशपांडे यांनी आंदोलनात सहभाग घेतल्याबद्दल फाशीची शिक्षाही झाली होती. ब्रिटिश सरकारच्या गुप्तचर विभागाने 1943च्या अखेरीस संघाविषयी सादर केलेला अहवाल हा राष्ट्रीय अभिलेखागाराच्या फायलींमध्ये जतन करून ठेवण्यात आलाय, ज्यामध्ये हे सिद्ध झालं आहे की संघ नियोजनबद्ध पद्धतीने स्वातंत्र्य मिळवण्याच्या दिशेनेच वाटचाल करत आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.